नमस्कार. मंत्रिमंडळाचा सर्वात महत्त्वाचा आजचा निर्णय म्हणजेच आनंदाचा शिधा. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच आज जो मंत्रिमंडळाचा निर्णय झाला तर यामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा जो शिधा आहे तो आता लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय येथे देण्यात आला आहे. तर यामध्ये पहिला निर्णय पाहू शकता की श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून जे पात्र लाभार्थी आहेत, शिधापत्रिकाधारक आहेत, तर अशा शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सदर आनंदाचा शिधा बावीस जानेवारी रोजी वितरित करण्याबाबतचा मंत्रिमंडळाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या आनंदाचा शिधा वितरणाकरता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये अंदाजी खर्चास मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये आनंदाचा शिधा प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा सर्वात महत्त्वाचा निर्णय आज दहा जानेवारी रोजी घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता की आनंदाचा शिधा वितरणास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, ती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.